कुणकेश्वर श्रावण सोमवारच्या निमित्ताने सुप्रसिद्ध भजनीकार मंडळी या ठिकाणी येऊन आपली भजनी कला सादर करतात. यामध्ये रामदास कासले, प्रमोद हरियाण, विजय परब आणि शिष्य परिवार ही सर्व मंडळी कुणकेश्वरमध्ये आपली भजन कला साजरी करतात. मात्र कुणकेश्वर महाशिवरात्रीला त्यांना भजन करायला जास्त अवधी मिळत नसल्याने त्यांनी 4 वर्षापूर्वी एक निर्णय घेतला आणि श्रावण महिन्यात कुणकेश्वर मंदिरात भजन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आम्हाला भजन करायला जवळपास 3 ते 4 तासपेक्षा जास्त वेळ मिळतो. आम्ही सर्व भजनी मंडळी कुणकेश्वर चरणी नतमस्तक आहोत, असे यावेळी बुवा विजय परब यांनी सांगितले. तर कुणकेश्वरला आल्यावर एक वेगळी ऊर्जा, वेगळा आनंद आणि अंगामध्ये वेगळी शक्ती कुणकेश्वरमध्ये भजन कला सादर केल्यावर येते. मात्र आता काळाप्रमाणे बदललं पाहिजे. आज 2020चा जमाना आहे. आपण भजनकलेचा वारसा चालवतो आहे. आपली भजनकला जपली पाहिजे, मर्यादा सांभाळली पाहिजे. त्याला चांगले दिवसही आहेत. मात्र 2020मुळे आज भजनाचा आपण साचा विसरून जातो आहे. हे प्रत्येक भजनी बुवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, असे यावेळी बुवा प्रमोद हरियान यांनी सांगितले. या दरम्यान कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने उपस्थित भजनी बुवांचा सत्कारही करण्यात आला. पाहुयात.
आम्ही पूर्वी मी 71 पासून पांचाळ बुवांचं भजन यायचं, गोपालकृष्ण प्रासादिक भजन मंडळी. 71 साली भजन पाहिलं त्यांचं ह्याच मंदिरामध्ये. आणि मत्स्यगंधेचं भारूड वगैरे सगळी माझे पाठ आहेत ती. अभंग कुठचा म्हटला, गवळण कुठे, त्यापासून मी येतो. पण यात्रे दिवशी येणं, त्या दिवशी आम्हाला आमचं भजन असं खुलं असं करायला मिळायचं नाही. बरीच भजनं असायची, त्यावेळेला थोडं एक 15 मिनटं हे झालं की ते उठा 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 असं व्हायचं. त्यामुळे आम्ही गेल्या 3-4 वर्षापासून एक निर्णय घेतला. आमचे कासले बुवा, हरियाण बुवा या सगळ्यांनी असा निर्णय घेतला की आपण श्रावण सोमवार, पहिल्या सोमवारी किंवा कुठल्याही सोमवारी त्या दिलखुलास अगदी भजन करायला मिळेल असं आपण येऊया असं ठरवलं. त्यापासून आता 4-5 वर्ष आम्ही ह्या सोमवारी येतं आणि ह्या सोमवारी आल्यामुळं आम्हाला अगदी मस्तपैकी 10 वाजल्यापासून आम्ही 1 वाजेपर्यंत भजन केलं. सगळे शिष्य लोक सगळ्यांनी एक एक अभंग म्हटला, समाधान वाटलं, एवढं समाधान वाटलं की त्या परमेश्वराच्या चरणी आम्ही नतमस्तक आहोत सगळे.
माझ्यासोबत आहेत बुवा प्रमोद हरियान. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल, कुणकेश्वरमध्ये आज तुम्ही पहिल्या श्रावण सोमवारी भजन केलं, काय सांगाल?
मी आता जवळजवळ 30 वर्ष या मंदिरामध्ये येतो. पूर्वी मी यात्रेला यायचो, पण आता विजयबुवांनी जसं सांगितलं तसं त्यावेळी मंडळाला सुद्धा शक्य नसतं, आम्हालाही सुद्धा खूप घाई करावी लागते आणि हा एक निवांत वेळ भेटतो यावेळी, म्हणजे अगदी मनसोक्त सेवा करता येते. आणि इथे सेवा केल्यानंतर जो आनंद मिळतो, जी ऊर्जा मिळते ती वर्षभर आम्ही चार्ज होतो. आता आम्ही श्रावणी सोमवारी भजन केलं. आजचा तर चांगला योग आला की पहिलाच श्रावणी सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारी आम्हाला हा योग आला, म्हणजे मंडळाचे तर आभार मानावेच लागतील आणि विशेषतः आमच्या जयवंत रावणांचे आभार, कारण त्याने आम्हाला इथे प्रेरित केलं. इथे आल्यानंतर एक वेगळा आनंद मिळतो. कुणकेश्वर मंदिर, आम्ही ज्या ज्या ठिकाणी भजन असतं त्या ठिकाणी आम्ही कुणकेश्वर देवाचा जय जयकार पहिला करतो आणि तिथूनच आमच्या भजनाला आम्ही सुरुवात करतो. त्याच्यामुळे अंगामध्ये एक वेगळी शक्ती येते. एक खरं नामस्मरण जे काय घडायला पाहिजे ते मनापासून त्यावेळी कुणकेश्वर आमच्या समोर उभा राहतो आणि आमच्याकडून सेवा करून घेतो. आज या ठिकाणी भजन करते वेळी एवढं आनंद वाटला, कारण आमचे सगळे शिष्य, आमचे सगळे गुरु, सगळे आम्ही कुटुंब एकत्र भेटलो आणि अतिशय चांगला आनंदाने आजचा हा 3 तास आमचे कधी निघून गेले या हरिनामामध्ये समजलं नाही. त्या परमेश्वराची आज कुणकेश्वराची सेवा आमच्याकडून घडली. आम्हाला ही तुम्ही सुद्धा चांगली या देवस्थानाने चांगली संधी मिळवून दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आणि आता हे भजन आम्ही करतो आता मी जवळजवळ 40-42 वर्ष भजन करतोय. या लोकांनी तर 50 पेक्षा जास्त वर्ष भजन करतायत. त्याने आपला अनुभव सांगितला, मगाशी कासले बुवांनी सांगितलं की पूर्वीचं भजन आणि आत्ताचं भजन थोडा फरक झालाय. ठीक आहे, आता नवीन पिढी आहे, जसं प्रवाहाप्रमाणे लोक वाहत जातात, पण भजनी बुवाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण भजन संप्रदाय चालवतो, भजन हा वारसा चालवतो, भजनाचा वारसा आपण चालवतो, तर आपण आपली जी मर्यादा आहे ती सगळी राखून अतिशय उत्तम गाणारे आता बुवा झालेत. पूर्वी आमच्या वेळी हे नव्हतंच एवढं शास्त्रीय संगीत वगैरे, पण त्याचा वापर आता भजनामध्ये होतोय. म्हणजे कितीतरी प्रगत भजन झाले. निश्चितच ह्या भजनाला सुवर्णाचे दिवस आहेत पुढे. पण हा 2020 जे माध्यम आहे, मी वाईट म्हणत नाही 2020 माध्यम, पण काय होतं या 2020 माध्यममुळे एकमेकाला बोलणं जास्त होतं आणि जो आपला भजनाचा जो मूळ साचा आहे तो हे लोक विसरून जातात. अभंग सुद्धा कधी कधी होत नाही, त्याचं दुःख वाटतं. तर असं न होता भारुडापर्यंत भजन व्हावं आणि चांगली तुम्ही सुद्धा, कारण 2020 लोकांना आवडायला लागले आहे, अर्थातच आपल्याला ती चांगली सुसंधी आहे. म्हणजे आताच्या पिढीला त्यांना जर ते करायचं असेल तर भजनाचा मान राखून, सगळ्या भजनी बुवांचा, आत्तापर्यंतच्या बुजुर्गांचा मान राखून, त्या परमेश्वराचा मान राखून सेवा करावी असं मी सगळ्यांना कळकळीने सांगू इच्छितो.
धन्यवाद.